अजून कोंबडा.
व्यवहार पुस्तक आणायला गेल्यावर यशला मला गाडी घ्यायची.
किती? 120?
त्या दुकानात ही दिसला असला.
120 ला.
साडी जरा
नाही, पण छान वाटायला. मस्त वाटते, असलंच निघालंय आता.
लय असतं बाया मला.
छान दिसायला, पण चोपरच घालायला आता बाया अगं. त्या दिवशी वडसायत्र पौर्णिमे दिवशी पण लय छान घातले होते बाया.
उगीचच ते वाटलं छान. लय बाया आल्या आहे असलं म्हणून मी घेतलं.
असंच गेले बाया. जास्त हीच वापर.
सोनं वापरते महाग.
80,000 रुपये तोळा झाले. काय माहित बाई कोणतं कोणतं 80,000. आपल्याला घेणं होत नाही, आपल्याला तेच वापरायचं. होत नाही गेली सोनं. एवढं भारी दोन.
बघू.
बघे बघे घालून बघते.
मलाच घालायला.
पोरी बी घालते ते छान वाटते.
कुठं कुणाची लग्न बी नाही, कुठं घालून जावं?
आता लग्नच काय आपल्या घरात कुणाची
आपल्या मुलीचीच करावं लागते ते पुन्हा.
पोरींचीच करावी अगोदर मग.
छान दिसत.
नवऱ्याच भेटत नाही त्यांच्या.
नाही भेटणार जावं. हो, पुढं शूटिंग झालं की.
छान वाटायलंय.
हा.
अगं, त्या दिवशी वडसावित्री पौर्णिमे दिवशी बायाने लय नटले होते माहिती?
याने तरी जात की याने तरी घरातच पूजा केली.
अगं, मी तर घरातच पुजलं माहित आहे.
का बरं, तू का गेली नाहीस?
नाही बाई, उशीर झाला मला कामाला, मी गेलेच नाही, घरातच वड काढलं.
वरी जातेस ना तू?
हा, वरी जाते. आणि त्या दिवशी सगळ्या बाया गेल्या तर पुन्हा एकटी कुठे जात बसू गं मी? म्हणून मी गेलेच नाही.
जायचं पूजेला, छान वाटते.
एक दिवस असते तेवढा.
वर्षात एकच दिवस.
छान.
एक दिवस नटायचं थटायचं असते, परत काय?
ओके.
भारी दिसायला
ओके.
मस्त वाटायला.
छान दिसायला गाण्यात मॅच झालं.
छान वाटत. एक लांबून घंटन काय लांबटा नुसता साधा जरी असला काळ्या
छान दिसायला.
अगं, ते गॅसचं दुकान, त्या शिगडीचं मिक्सरचं दुकान माहिती आहे का तुला? नीट करायला गोळा जाधवच्या दुकानाकडे जायचं, गोळ नाही का आपण जात नव्ह का?
हा, तिथे.
तिथे गाड्याचं दुकान आहे का शेजारी गाड्याचं, असं इकडं तोंड करून तिथं गाड्याचं दुकान आहे, मध्येच रस्ता माहिती झाला, इकडं कपड्याचं दुकान आहे, इकडं शिगडीचं दुकान आहे. आपण तसं तिकडं जातो आपलं जातो आपण त्या दुकानात गेलो.
छान वाटत.
डिझाईन बी मस्त आहे, एवढंच चांगलं.
नाजूक आहे ग, लय मोठं बी नाही.
नाही, म्हणजे छोटं बी नाही, मोठं बी नाही.
हा, नाजूक म्हणजे.
त्या दिवशी त्या बाया आल्यावर त्या रंजनाने घेतली बरं का, लय मोठं आहे ग ते.
छान वाटत नाही लय मोठं.
मग हे तेवढं चांगलं वाटायला.
नाजूक वाटते.
काय आता मी बी आणते.
साडीवर लय भारी दिसते, लय भारी दिसते, साडीवर लय छान दिसायला.
साडीवर छान.
साडी छान आहे कलर. आमची कोणी आणल्या?
मंदिरात घेतले.
होय.
होय तर 200 रुपयाची आहे.
त्या मंदिरात घेतले का त्या दुकानात?
इथं इथं समोर.
दुकानात जाधवाच्या त्यांच्या.
हा, तिथं.
छान घेतले का? किती घेतले?
250 रुपये घेतले.
200 रुपयाची वाटते का?
नाही, 250 घेतले.
250.
छान घेतले, बघायला जावं लागते त्या दुकानात. आपल्याला भेटत नाही ना गेल्यावर.
अगं जात नाही का तू?
मी नाही जात.
अगं लय बाया जाते.
अगं कसल्या भारी भारी साड्या असतात.
मग
मी तर घेतली 250 रुपयाची, लई छान.
लय छान छान साड्या असतात. हा, ती तिथूनच आणते सगळ्या साड्या ती तिथूनच आणते.
मुळाला बकराला झालं.
नाही बाई, बाई. छान आहे. अजून हलकी आहे हा.
हलकी मग.
हलकी फुलकी नेसायला रोज छान वाटते. स्वस्त स्वस्त भेटते त्या का?
टाइम जाय का ना, आपण साड्या लय छान भेटते तिथे, बघून घ्यावं लागतं.
मुळाला बकराला आले.
स्वस्त भेटते त्या, स्वस्त.
छान दिसते, छान दिसायला आता बघून घेते मी.
पंचे कोणी गळा काढलास का नाही ब्लाऊजचा?
हा, छान वाटत. लय वर्षाची आहे ती ब्लाऊज त्याच्यावरची साडी तिची.
साड्या लय वर्षाची. ते महादूची बायको असलं लय घेते अगं तिथं. नाही काय दोघं खोटं बोलते, काय सगळं माहिती.
म्हणलं महादूचं चांगलं झालं बाई.
गोळ्याची.
थोडंसं.
गेल्या वर्षी लग्न झालं का ना?
वर्ष झालं लग्न.
बाय एवढं आता कटिंग कर नीट.
कोणाच्या इथे?
कितीच्याच आहे
ही मोबाईल.